इमॅजिन करा की तुम्ही तुमच्या गाडीतून फॅमिलीसोबत प्रवास करताय. highway वरून जाताना मध्येच तुम्हाला ब्रेक घ्यावासा वाटला म्हणून तुम्ही एका ठिकाणी थांबता, वॉशरूममध्ये जाता आणि बघता तर काय, तर toilet एकदम गलिच्छ, खूप घाणेरडा वास. पण अशा ठिकाणी तुम्ही काहीच करू शकता? अशा वेळी तुम्हाला खूप राग आलेला असतो, पण तुम्ही काहीच नाही करू शकत. पण आता त्याच रागामुळे तुम्हाला एक हजार रुपये कमवण्याची संधी आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक थोडा हटके आहे, कारण तो आपल्या कारबद्दल नाहीये, तो आहे त्या स्वच्छतेबद्दल. जर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारने एक अशी भन्नाट योजना चालू केली आहे, जर तुम्हाला NHAI च्या कोणत्याही toilet मध्ये अस्वच्छता दिसली आणि जर तुम्ही तो रिपोर्ट केला तर NHAI कडून तुम्हाला एक हजारचा FASTag मध्ये रिचार्ज मिळेल. आणि रोज त्या highway वरून लाखो लोक रस्त्यांवरून प्रवास करत असतात. अशा वेळी toilet ही एकदम बेसिक गोष्ट आहे. पण सत्य काय हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. अनेक ठिकाणी खूप परिस्थिती वाईट असते. काही ठिकाणी toilet बंद असतं, तर काही ठिकाणी पाणीच नसतं, तर काही ठिकाणी स्वच्छतेचा अभाव असतो. हेच बदलण्यासाठी NHAI म्हणजेच National Highways Authority of India यांनी एक नवीन योजना चालू केली आहे, Special Campaign five point zero Clean Toilet Challenge. तर यातून NHAI लोकांना प्रोत्साहन देत आहे, जर तुम्हाला एखादं अस्वच्छ toilet दिसलं तर त्याचा फोटो ऍपमधून अपलोड करू शकता आणि तुम्हाला मिळेल एक हजार रुपयाचा FASTag चा रिचार्ज. हे ऐकायला खूप लहान वाटत असलं तरी याचा इम्पॅक्ट मात्र खूप मोठा आहे. आता आपण बघूया की याचा नेमका रिपोर्ट कसा करायचा. सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये rajmargyatra ॲप डाउनलोड करा. हे NHAI चं ऑफिशियल ॲप आहे. हे ॲप प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअर दोन्हीवर अवेलेबल आहे. आणि जर आधीच तुमच्याकडे हे ॲप इन्स्टॉल असेल तर ते अपडेट करा, त्याच्याशिवाय पुढची प्रोसेस होणार नाही, कारण ही योजना फक्त नवीन व्हर्जनमध्ये चालू झालेली आहे. त्यानंतर प्रवासात जर तुम्हाला एखादं toilet खूप अस्वच्छ दिसलं तर तर सगळ्यात आधी तुम्हाला हे चेक करायचं आहे की ते toilet NHAI च्या अंडर येतं का, कारण फक्त NHAI चालवत असलेले टॉयलेट्सच या स्कीममध्ये येतात. पेट्रोल पंप, ढाबा किंवा खाजगी toilet साठी ही स्कीम अजिबात लागू नाही. त्यानंतर rajmargyatra ॲप ओपन करा. त्याच्यामध्ये रिपोर्ट toilet किंवा क्लीनलीनेस फीडबॅक हा पर्याय निवडा. त्यानंतर अस्वच्छ toilet चा एक स्पष्ट फोटो काढा. लक्षात ठेवा, हा फोटो जिओ टॅग आणि टाइम स्टॅम्प सह पाहिजे. म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही फोटो काढत असता तेव्हा तुमचं जे लोकेशन असेल ते त्या फोटोमध्ये स्टॅम्प केलेलं असतं. त्याचबरोबर जे टाइम असेल, जे करंट टाइम असेल फोटो काढण्याचं, ते सुद्धा त्या फोटोला अटॅच असतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा फोटो त्या ऍपमधूनच काढावा लागतो. मोबाईलच्या कॅमेऱ्यातून किंवा इतर कोणी पाठवला असेल व्हॉट्सअपवर किंवा गॅलरीमधून हा फोटो आपण अपलोड करू शकत नाही. आणि जरी अपलोड झाला तरी हा फोटो रिजेक्ट होतो. फोटो घेतल्यानंतर तुम्हाला तुमची काही बेसिक माहिती द्यायची आहे, <clears throat> जसं की तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमच्या गाडीचा व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर आणि लोकेशन. लोकेशन हे ऑटोमॅटिकली त्यामध्ये कॅप्चर होईल. त्यानंतर सगळी माहिती भरल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. हा जो तुमचा फोटो आणि रिपोर्ट असेल हा पुढच्या प्रोसेससाठी पुढे पाठवला जाईल. त्याच्यामध्ये ए आय आणि मॅन्युअल व्हेरिफिकेशन दोन्ही होतील.
त्यानंतर जर तुमचा रिपोर्ट खरा असल्याचं सिद्ध झालं तर एक हजार रुपये थेट तुमच्या फास्टॅगच्या रिचार्जमध्ये येतील. पण या स्कीमसाठी काही नियम व अटी सुद्धा आहेत. एका गाडीला म्हणजेच एका व्ही आर एनला फक्त एकदाच रिवॉर्ड मिळेल. त्यानंतर एका toilet साठी दिवसातून एकच रिपोर्ट वैध राहील. जो तुम्ही फोटो काढलेला आहे तो स्पष्ट हवा, जिओ टॅग्ड हवा आणि टाइम स्टॅम्प हवा. आणि जो काही तुम्हाला रिवॉर्ड मिळणार आहे तो नॉन ट्रान्सफरेबल आहे, म्हणजे तुम्हाला तो कॅशमध्ये मिळणार नाही, वॉलेटमधून तो तुम्हाला काढून घेता येणार नाही, तो तुमच्या फक्त फास्टॅगसाठीच असेल. याचबरोबर एकाच toilet साठी जर अनेक जणांनी रिपोर्ट पाठवला तर त्यातला पहिला रिपोर्ट असेल तोच कन्सिडर केला जाईल. तर या स्कीमच्या मागे नेमकी उद्दिष्ट तरी काय आहेत? तर यामुळे प्रवाशांना toilet च्या अस्वच्छतेबद्दल आवाज उठवता येईल. त्याचबरोबर टोल प्लाझा आणि highway चं व्यवस्थापन असेल त्यांच्यावरची जबाबदारी वाढणार आहे आणि सरकारला तुमच्याकडून डायरेक्ट फीडबॅक जाईल की नेमकं कोणती ठिकाणे त्यांना सुधारवायची आहेत. आणि हे फक्त एक हजार रुपयांसाठी नाही तर स्वच्छ प्रवासाचा हक्क मिळवण्यासाठी आहे. मित्रांनो, ही योजना एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. त्यामुळे पुढच्या वेळी highway वरून प्रवास करताना जर अस्वच्छ toilet दिसलं तर फोटो घ्या, रिपोर्ट करा आणि एक हजार रुपये कमवा. त्याचबरोबर स्वच्छता वाढवा आणि जागरूक प्रवासी बना. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही ही योजना वापरून पाहणार आहात की नाही. धन्यवाद.